कुणकेश्वरकडे जाणाऱ्या शैक्षणिक सहलीच्या बसला खाक्षी शाळेजवळील धोकादायक वळणावर भीषण अपघात झाला. वळणामुळे चालकाचं एसटी बसवरील नियंत्रण सुटून बस डाव्या बाजूला 5 फूट खाली जाऊन नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकली आणि त्यानंतर जे घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील जय हिंद विद्यालय कसबे तडोळे या शाळेची सहल शुक्रवारी धाराशिव आगाराच्या एसटी बसनं देवगडकडे आली होती. दुपारी मीठ मुंबरी इथं जेवण करून ही सहल खाक्षी मार्गे कुणकेश्वरकडे जाण्यासाठी रवाना झाली. मात्र खाक्षी शाळेनजीक असलेल्या धोकादायक वळणावर चालक बिभीषण गायकवाड यांचा बसवरील ताबा सुटला. सुदैवानं झाडे झुडपे, आंबा बागायत व देवगड नळ योजनेची पाईपलाईन असल्यानं त्या पाईपलाईनला जाऊन एसटी धडकून थांबली. गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मात्र सुदैवानं मोठी जीवितहानी झालेली नाही. बसमध्ये 44 विद्यार्थी व 4 शिक्षक असे एकूण 48 जण होते. अपघाताची माहिती समजताच स्थानिक ग्रामस्थांनी धावाधाव करून सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना अपघातग्रस्त एसटीतून बाहेर काढले. एसटी आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप, स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर तसेच एसटी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विद्यार्थी, शिक्षक, चालक यांची तात्काळ खाक्षी येथील साई मंदिरात तात्पुरती व्यवस्था करण्यात आली. देवगड आगार व्यवस्थापक यांनी तात्काळ देवगड आगाराच्या बसची व चालकाची व्यवस्था करून हंगामी शिक्षकांना पुढील प्रवासासाठी रवाना केले. सध्या पर्यटन हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणावर शालेय सहली कोकण पर्यटनासाठी देवगड मालवण या ठिकाणी येत आहेत. मात्र या अपघातामुळे सहलीतील मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.